बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. अंजुमन-ए-इस्लाम ट्रस्ट संचलित अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, संगमनेर या विद्यालयास पुणे येथील शिक्षण तज्ज्ञांनी सदिच्छा भेट दिली. Professor doctor Mahesh Abhale, management council member, Savitribai Phule Vidyapeeth यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले की संस्थेचे उपलब्ध करून दिलेले शैक्षणिक व भौतिक सुविधाचे आपण लाभ घेऊन आपले उज्ज्वल भविष्य घडवावे व आपल्याला समाजाचे व संस्थेचे नावलौकिक करावे असे आवाहन केले. तसेच संस्थेचे शिक्षणाचे विस्तारीकरण विषयी असलेले दृष्टिकोन व संस्थाचालकाचे योगदान विषयी तोंडभरून कौतुक केले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंजुमन-ए-इस्लाम ट्रस्ट या संस्थेचे सचिव हाजी पठाण शौकत खान मोहम्मद खान हे होते. सदर कार्यक्रमात professor Rajesh Pokharkar, pro M B A department, Pune, professor doctor Satish Wadpad, संचालक लोटस बिझनेस स्कूल, पुणे व डॉक्टर आनंद दास, संचालक वाडिया इन्स्टिट्यूट, पुणे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर उपस्थित असलेल्या मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले व त्यांनी दिलेले बहुमोल मार्गदर्शन व शिक्षणाचे विस्तारीकरण करण्यात आले. दाखविलेले स्नेह याबद्दल संस्थेच्या वतीने त्यांचे आभार प्रकट करण्यात आले. सदर कार्यक्रमात अँग्लो उर्दू हायस्कूलचे चेअरमॅन श्री शेख गनी हाजी, श्री शेख एजाज शमशुद्दीन, ट्रस्टी श्री पठाण दानिश खान रईस खान, श्री मुजफ्फर बेग कादर बेग, श्री इनामदार शमशुद्दीन जैनुद्दीन आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अँग्लो उर्दू हायस्कूल विद्यालयातील पर्यवेक्षक श्री शेख मुनव्वर खलीलुर रहमान व श्री सय्यद मुस्ताक फखरे आलम यांनी केले, तर अंजुमन-ए-इस्लाम ट्रस्टचे सेक्रेटरी श्री पठाण शौकत खान मोहम्मद खान यांनी आभार प्रकट केले. आपण बघत आहात न्यूज बी एस संगमनेर.